ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. सिंधुदुर्ग किल्ल्याचा वर्धापन दिन बारा एप्रिलला हनुमान जयंती दिवशी साजरा होतोय. यानिमित्त मर्दानी खेळांसह पन्नास कलाकारांचे महानाट्य होणार आहे. दोन दिवस चालणाऱ्या कार्यक्रमात मंत्री आशिष शेलार, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांसह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समितीनं पत्रकार परिषदेत दिली आहे.
सिंधुदुर्ग किल्ल्याचा वर्धापन दिन म्हणजे सिंधुदुर्ग किल्ल्यावर हनुमान जयंतीच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी गडावर गड प्रवेश केला. हा एवढा सुवर्णयोग दरवर्षी प्रेरणोत्सव म्हणून किल्ले सिंधुदुर्ग प्रेरणोत्सव समिती पंधरा मागील पंधरा वर्ष सातत्याने हा महोत्सव, महोत्सव म्हणण्यापेक्षा प्रेरणोत्सव, प्रेरणा महाराजांकडून प्रेरणा घेऊन प्रेरणोत्सव हा आम्ही साजरा करत आहोत. आणि ह्या वर्षी पण आपण असाच प्रेरणोत्सव दोन हजार पंचवीस शनिवार दिनांक बारा एप्रिल आणि तेरा एप्रिल अशा प्रकारे दोन दिवसाचा प्रेरणोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत. प्रेरणोत्सवच्या प्रथेप्रमाणे आम्ही सकाळी बारा तारखेला शनिवारी सकाळी आठ वाजता ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याचा पायाभरणी समारंभ केला त्या ठिकाणी आठ वाजता मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये तिथे गणेश पूजन होईल आणि गणेश पूजन झाल्यानंतर त्या ठिकाणी सागराला नारळ श्रीफळ अर्पण व सागराचं पूजन करून बंदर जेटीवरून शिवराजेश्वर सिंधुदुर्ग किल्ल्यावरतील शिवराजेश्वर मंदिरमध्ये नऊ वाजता आपण सकाळी नऊ वाजता पोहोचू. त्या ठिकाणी नऊ वाजता शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पमाला अर्पण व पूजन करून शिवप्रार्थना होईल. आणि मागील पंधरा वर्ष जे कोल्हापूरवरून आपले मर्दानी खेळ खेळणारे मावळे येतात, न्यू छत्रपती ब्रिगेड संदीप साळोखे यांचा ग्रुप दरवर्षीप्रमाणे येतो, तर ह्या वर्षी पण या ठिकाणी येऊन पूर्णपणे मर्दानी खेळाची मानवंदना देऊन या ठिकाणी अल्पोपहारानंतर कार्यक्रम पहिल्या दिवशीचा संपला. याचबरोबर ह्या वर्षी मागील ह्या एक वर्षामध्ये ज्यांनी सिंधुदुर्ग किल्ल्यावरती येऊन सिंधुदुर्ग किल्ल्याची स्वच्छता मोहीम राबवली अशा चार सिंधुदुर्ग जिल्ह्यातील संस्थांचा यथोचितपणे सत्कारही माननीय आपल्या या पेरणोत्सव समितीच्या अध्यक्षांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. हा पहिल्या दिवशीचा कार्यक्रम झाल्यानंतर ॲडव्हेंचर, शिवप्रेमी सिंधुदुर्ग, सह्याद्री प्रतिष्ठान, दुर्ग दुर्ग मावळा प्रतिष्ठान अशा चार जणांचा आपण त्या ठिकाणी सत्कार करतो. आणि हा कार्यक्रम संपल्यानंतर आणि हे दोन्ही कार्यक्रम जे होतात आहेत ते दु दुग्ध शर्करा योग असल्यासारखं आहे की महाराष्ट्र शासनाचं सांस्कृतिक डिपार्टमेंट जे आहे, सांस्कृतिक विभाग आणि किल्ले पेरणोत्सव समिती अशा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र शासन कुठला म्हटला?
महाराष्ट्र शासन सांस्कृतिक विभागामार्फत सांस्कृतिक विभाग
सांस्कृतिक कार्य संचालनालय.
कार्य संचालनालय यांच्या यांच्या दोन यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम होता. आपण याच्या आधी जेव्हा सिंधुदुर्ग किल्ल्याचा तीनशे पन्नासावा वर्धापन दिन साजरा केलेला होता त्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्र शासन आणि पेरणोत्सव समिती असे संयुक्तपणे आपण कार्यक्रम केलेला होता. आपण त्याच्यात सहभागी होता, आपण त्याच्यामध्ये मावळे म्हणून त्या महोत्सवाची जबाबदारी घेऊन आपण जबाबदारीपणे हा कार्यक्रम यशस्वी करण्यात पण आपला सर्वांचा हातभार होता. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी ह्या कार्यक्रमाला माननीय महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार, त्याचबरोबर माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे, या ठिकाणचे स्थानिक आमदार माननीय निलेशजी राणे, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक, त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदचे जिल्हा परिषदचे मुख्याधिकारी, मालवणच्या तहसीलदार मॅडम, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक कोल्हे साहेब, मालवण नगरपालिकेचे मुख्याधिकारी अधिकारी जिरगे साहेब, त्याचबरोबर प्रभाकरजी सावंत भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर प्रमोदजी जटार, आणि ह्या कार्यक्रमाला ह्या कार्यक्रमाला जे विशेष सहाय्य केलेलं आहे आणि विशेष सहाय्य मंत्रालयाकडून आणि सरकारच्या मधून आम्हाला जी मदत केली आणि या संदर्भातला वेगळ्या प्रकारचा इतिहास लोकांसमोर जाण्यासाठी जे प्रयत्न केलेत आणि जे या संदर्भासाठी प्रयत्नशील आहेत असे सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष, त्याचबरोबर पेट्रोल केमिकलचे महाराष्ट्राचे अध्यक्ष अतुलजी काळसेकर यांच्या विशेष सहयोगातून हा तेरा तारखेचा कार्यक्रम पेरणोत्सव हा मोठा दिमागामध्ये आपण साजरा करत आहोत. सकाळी आशिष शेलार साहेब म्हणजे दुपारी येतील. अजून एक थोडंसं वेळेचं वेळेचं प्रमाण ठरवण्याच्यासाठी थोडं आज फायनल होईल. माननीय अध्यक्ष आमचे फायनल करतील, मंत्रालयातून ते फायनल होईल. आणि ह्या याच्यामध्ये माननीय आशिषजी शेलार साहेब सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट देतील. त्या ठिकाणी महाराजांना जिरेटोप आणि वस्त्र प्रदान करतील. त्या ठिकाणी मानवंदना होईल, मर्दानी खेळाची मानवंदना होईल. आणि सायंकाळच्या वेळी ढोल ताशाच्या गजरामध्ये ह्या सगळ्या मान्यवरांचं स्वागत करून मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये रणरागिणी ताराराणी यांच्यावर असणारं महानाट्य, पन्नास कलाकारांचं महानाट्य ह्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने जे आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे, त्यांच्या त्यांनी त्यांनी दिलेलं नाटक आहे, त्या ह्याच्या सहयोगाने त्या ठिकाणी प्रेक्षकांसाठी खुलं नाटक या ठिकाणी राहणार आहे. राणीचा इतिहास दोन वर्ष जो तारा राणीचा इतिहास आहे, तर सिंधुदुर्ग किल्ल्यामध्ये तारा राणीचा इतिहास काय आणि इतिहासाची जोड काय? तर आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावर जातो, छत्रपतींचं सांगतो, पण त्या तारा राणीचा किल्ल्यावरती निवास काय होता? तारा राणी ते निवास करताना सिंधुदुर्ग किल्ल्यावर सांगते तारा राणीची वेळ म्हणजे तारा राणीची वेळ हे नव्हे, पण त्या राणीचं शौर्य किती होतं. तारा राणी ज्यावेळी मुघल कर्नाटकामधून आले आणि असं राज्य घेत सावंतवाडी संस्थान संस्थान घेत ते रा रायगडवर गेले, तर रायगड सॉरी राय राजापूरपर्यंत गेले. राजापूरपर्यंत जात असताना ही तारा राणी सिंधुदुर्ग किल्ल्यातून बाहेर पडल्या आणि रांगणागड पहिल्यांदा घेतलं, पन्हाळ्याच्या दिशेने गेल्या आणि परत त्याच ह्याच्यामध्ये कर्नाटक राज्य परत स्वराज्यामध्ये आणलं. ह्याचं सगळं नियोजन हे तारा राणीने सिंधुदुर्ग किल्ल्यावर केलं. गेल्या मा मागील वर्षी आमच्या पेरणोत्सव समितीच्या उपाध्यक्ष डॉक्टर ज्योती तोरसकर यांनी तारा राणीवरचा एक इतिहास काय आहे हा पहिल्यांदाच सगळीकडे प्रदर्शित केलेला होता. आपण त्याच्या संदर्भातले पुरावे देऊन तो इतिहास सर्वांच्या समोर आपण आणलेला होता. त्याच ह्याचा हिशोब धरून हा हे रणरागिणी ताराराणीचं महानाट्य ह्या ठिकाणी होईल. ह्या सगळ्या नाटकाचं संयोजन हे माननीय विजयजी राणे या ठिकाणी करतायत, ते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. नाटकासंबंधी जी काही माहिती असेल ती विजयजी राणे देतील. आणि दुसरा प्रोजेक्ट म्हणजे जो आपण माल मालवणच्या वैभवामध्ये मोठा मानाचा तुरा आणि असा असणारं आर्ट गॅलरीचं काम हे पेरणोत्सव समिती मागील दहा वर्ष ह्याच्या पाठीमागे सरकार दरबारी पाठपुरावा करत होतं.
मी थोडंसं सांगतो, जरा थांबवतो.
एक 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 थांबा, दोन मिनिटं पुढचं सांगेल.
ह्याच्यामध्ये एक मिनिट. हां,
तर ह्या ह्याच्यामध्ये जो आर्ट गॅलरी आहे, ही आर्ट गॅलरी करत असताना त्याची विस्तृत माहिती आपल्याला गुरुनाथ राणे देतील. पण ही आर्ट गॅलरीचं जे स्वप्न होतं ते हळूहळू हळू पुढे नेत माननीय तत्कालीन पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री महोदय रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांची थोडी संकल्पना घेऊन विशेष निधी म्हणून या ठिकाणी पेरणोत्सव समिती सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पेरणोत्सव समिती आणि नगर नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषद आणि पेरणोत्सव अशा ह्या तीन ठिका तिघांनी एकत्र येऊन टायअप केलेला ही आर्ट गॅलरीचा पूर्णपणे काम या ठिकाणी मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये सुरू आहे.
P W D.
आणि त्या संदर्भातली जी संकल्पना आहे ते पण पाहण्यासाठी आशिष शेलार साहेब मुद्दामून तो कार्यक्रमाला त्या ठिकाणी येत आहेत. त्या आर्ट गॅलरीमध्ये असणारं वेगळ्या प्रकारची आर्ट गॅलरी कशी असेल याच्या संदर्भातली माहिती माननीय आमचे अध्यक्ष आणि या आर्ट गॅलरीसाठी आवश्यक असणारं डिझाईन पण तयार करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात आमचे अध्यक्ष आणि पेरणोत्सव समितीमार्फत केलं जात आहे. तर ह्या संदर्भातलं आर्ट गॅलरी संदर्भातलं विस्तृत विवेचन माननीय गुरुनाथ राणे यांनी करावं.
एक मुद्दा राहिला की ह्या कार्यक्रमामध्ये महत्त्वाचं एक व्याख्यान आहे, ते आमचं ज्योती डॉक्टर ज्योती तोरसकरांचं आहे. ताराराणीचा इतिहास कोणालाच माहीत नाही. म्हणजे ताराराणीचं सिंधुदुर्ग किल्ल्यात वास्तव्य होतं, त्याच्यावर बोलणार थोडं माझ्याकडे ते व्याख्यान एक महत्त्वाचं, कारण मालवणकरांना इतिहासच माहीत नाही. ताराराणी सिंधुदुर्गात होती, तिथे इथं वास्तव्य होतं, तिने काय केलं, तिचा पराक्रम, ते तुम्हाला थोडक्यात ते सांगतील. आणि आता हे आर्ट गॅलरी म्हणाला ना, तो ही बेसिकली ही आर्ट गॅलरी नाही नुसती, हे आरमाराचं दालन आहे, मराठा आरमार. म्हणजे जी सुरुवात होणार जी माहिती असणार अगदी राजा चौलपासून किंवा त्याच्याही आधी अजिंठामध्ये पण काही उल्लेख आहेत नौकानयनाचे. भारताचा समुद्री व्यापार किती वर्षापूर्वी होता, सम्राट अशोकापासून, त्याची सगळी मांडणी होणार. अगदी ते झाल्यानंतर मग महाराजांनी कल्याण भिवंडीमध्ये कुठे आरमार बांधणी सुरू केली, सिंधुदुर्ग किल्ला कसा बांधला, ते करतानाची डच लोकांची पत्र आहेत काही, त्यांचा व्यवहार आहे पत्र, की महाराज काय करतात. आणि आपल्या लोकांना माहीत नव्हतं महाराज इथे काय करतात, पण ते युरोपल्या मधल्या लोकांना माहीत होतं की किती जहाजं बांधतात, काय करतात. इथे असा एक उल्लेख की महाराज मालवणवरनं चौऱ्याऐंशी गलबतं घेऊन आरमारी बसनोवरती स्वारी केलेली आहे. हा सगळा इतिहास तिथे आपण मांडणार आहोत. आरमार आरमाराच्या बोटी कशा होत्या, त्यांच्या सगळ्या प्रतिकृती तिथे असणार आहेत. त्यावेळेचे दस्तऐवज फार आम्ही अगदी लंडन आणि डचपासून आम्ही प्रयत्न करतो तिथून मूळ दस्तऐवज आणायचा. इतकी महत्त्वाची माहिती या आर्म म्युझियममध्ये सगळे असणार.
हम्म. म्हणजे जी अप्रकाशित आहे, यापूर्वी नाही, मराठा आरमाराबद्दलची.
अप्रकाशित, कोणाला माहिती नाही अशी. आणि सिंधुदुर्गाचे काही नकाशे आहेत पोर्तुगीज म्युझियममध्ये, तर ते पण इथे आणण्याचा आपण प्रयत्न करतोय.
हम्म. लिस्बनला. हा.
आणि दुसरं दालन जे आहे ते आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याविषयी असणार आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती महत्त्वाच्या व्यक्ती होऊन गेल्या, इथलं साहित्यिक, इथल्या कला, इथला भौगोलिक इतिहास, इथला साहित्यिक इतिहास, अगदी पहिलं मासिक बाळशास्त्री जांभेकरांचं दर्पण, त्याच्या बी काही प्रती आणायचा प्रयत्न करतो, ओरिजिनल पहिल्या प्रती. आपल्या लोकांना कळलं पाहिजे की पहिलं मासिक आपल्या जिल्ह्यातनं सुरू झालं होतं मराठी, तर अशी माहिती असणार आहे. परत आमचं पर्यावरण म्हणजे समुद्री पर्यावरण असेल, जंगलं असतील, इथली फळफळावळ, इथलं लोकजीवन, चालीरीती, परंपरा, असं सगळं आपण सिंधुदुर्गाचं जे जे काही वैभव आहे, हां, इथले सेनानी कोणी कोणी योगदान दिलं.
इथले स्वातंत्र्य स्वातंत्र्य सैनिक.
आपल्या जेट्टीवरती एक स्मारक आहे, दुसऱ्या महायुद्धाची माणसं गेली, पण ते स्मारक आपण कुठच्याही पर्यटकाला दाखवत नाही किंवा ते इतकं अडगळीत पडलेलं आहे की त्याची कोणाला माहितीच नाही.
हम्म.
असा एक समग्र इतिहास सगळा सिंधुदुर्गाचा हा त्या दालनामध्ये कसा आपल्याला ठेवता येईल तसा आपण सगळा प्रयत्न करतोय.
झालं तर जसं ज्योती मॅडम म्हणाल्या आणि इतरही सगळेजण म्हणाले, तारा राणींचा इतिहास हा आत्तापर्यंत तसा दुर्लक्षित राहिलेला आहे. आता योगायोग असं म्हण आहे की तीनशे पन्नासवं त्यांचं जयंती वर्ष चालू आहे, माझ्या अंदाजाने एप्रिलमध्ये आता संपेल ते. आणि आता असा म्हणजे अशी वेळ आलेली आहे, शिवाजी महाराजांचा इतिहास बऱ्यापैकी लोकांना माहीत झाला आहे, संभाजीराजांचा इतिहास आता नव्याने लोक जाणून घ्यायचा प्रयत्न करतात. छावा पिक्चरमुळे ते झालं. खरं म्हणजे छावा पिक्चरच्या अगोदरच हे सगळं व्हायला पाहिजे, पण काहीतरी निमित्त लागतं, ते छावा पिक्चरमुळे झालं. मा आमचं जे नाटक आहे रणरागिणी ताराराणी, जिथे छावा पिक्चर संपतो तिथे नाटकाची सुरुवात आहे. ॲक्च्युली संभाजीराजांची हत्या ते औरंगजेबाचा मृत्यू हा कालखंड आहे. जसं ज्योती मॅडमने सांगितलं की त्या काळी राज्य राजा नव्हता, राजधानी नव्हती, अशा काळामध्ये सगळीकडे फिरून त्यांनी ते मराठीशाही राखली, स्वराज्य राखलं. आणि ह्याचं सगळं जर श्रेय कोणाला जात असेल तर ताराराणी. आणि त्यांनी त्यावेळी जे सगळं त्याचं आपलं कौशल्य वापरलं आणि जे सरदार होते सगळे त्यांना एकत्र करून ठेवलं मराठी मराठी लोकांना, त्याचं सगळं श्रेय हे ताराराणीला जातं. आणि ताराराणी म्हणजे तसं बघायला गेलं तर औरंगजेबाला वाटलं होतं की संभाजीराजे गेल्यानंतर स्वराज्य संपलेलं आहे, मराठीशाही नाही आता. पण त्याच्यानंतर जे केलं गेलं ते खरंच वाखाणण्यासारखं आहे आणि तो इतिहास आजच्या पिढीला कळायला पाहिजे. म्हणून आम्ही खरं ॲक्च्युली रणरागिणी ताराराणी या नाटकाची निर्मिती केली. आणि योगायोग असा होता की ते तीनशे पन्नासावं वर्ष आहे आणि हा पण एक सुवर्ण योग आहे की सिंधे किल्ल सिंधुदुर्ग किल्ल्याचं वर्धापन दिन आणि त्यानिमित्ताने ताराराणींचं नाटक, त्यांचा इतिहास मालवणकरांना आणि इतर सिंधुदुर्गातल्या लोकांपर्यंत पोहोचणार आहे. हे आम्हाला असं वाटतं की खूप छान हा योगायोग आहे, कारण सिंधुदुर्गात ते नाटक इतरही ठिकाणी होणार आहे, जसं इथे तेरा तारीखला होणार आहे तसं चौदा पंधराला होणार आहे. चौदाला ते होईल कुडाळला, पंधराला सावंतवाडीला आणि कदाचित बारा तारीखला ते कणकवलीला होईल. त्यामुळे जिथे सिंधुदुर्ग ॲक्च्युली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या नाटकांचे प्रयोग होणार आहेत, तर मी ह्या निमित्ताने लोकांना पण आवर्जून सांगेन की ताराराणींचा इतिहास तुम्हाला जसं जाणून घ्यायचं तसं आजच्या पिढीला जाणून घेणं हे खूप गरजेचं आहे. आपण आता महिला सबलीकरण वगैरे या सगळ्या गप्पा मारतो, पण एका महिलेने काय पराक्रम केला तो ॲक्च्युली कळणं गरजेचं आहे. धन्यवाद.
दाखवला जावा यासाठी ते दालन आहे. आरमाराचाही इतिहास, आरमाराचं प्रा म्हणजे आरमाराचं म्हणाल तर प्राचीन, मध्ययुगीन, मध्ययुगीनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मराठा कालखंड, कारण याच्याशी संबंधित आहेत आंग्रेसुद्धा. नंतरचा शिव कालखंडानंतर आंग्रेंचा कालखंड, त्याच्यामधली जहाजं, जहाजांचा आकार, कोणती कोणती जहाजं होती, कारण मधल्या काळात आपली जी झालेली युद्ध आहेत त्या युद्धांपासून आपण अनभिज्ञ आहोत. अगदी पद्मगडवर झालेलं, आपण जिथे बसलोय त्या राजकोटावर झालेली दोन युद्ध, आणि ह्या युद्धांच्या मागे एक महत्त्वाची गोष्ट असते की वापरलेली जहाजं, वापरलेली साधन सामुग्री. मग ही एकदा दृश्य स्वरूपात आपल्या समोर यावीत आणि पुन्हा एकदा खऱ्या सिंधुदुर्गच्या आरमारी इतिहासाला उजाळा मिळावा, याचं काम आपण त्या ह्याच्यातून करणार आहोत. की एक दृश्य स्वरूप, गलबत म्हणजे काय, गुराब म्हणजे काय, इथपासून ते लढाऊ जहाजं किती होती, कशी होती, याचं सुद्धा दृश्यरूप आम्ही दाखवणार आहोत त्याच्यामध्ये. आणि मी तुमच्या माध्यमातून सुद्धा हे सांगेन की ते आता तुम्ही कसं मांडताय बघा, की अनेक मालवणविषयीची अनेक साधनं ही आपल्या मालवणच्या घराघरात आहेत.
त्याचं मूल्य कदाचित त्यांना माहीत नाहीये किंवा ती कशी प्रसिद्धीस आणावं ते माहीत नाहीये. तर ज्यांच्याकडे अशी काही साधनं आहेत, कागदपत्र आहेत, वस्तू आहेत, मौखिक साहित्य असेल, अगदीच काही नाही पण पूर्वजांनी सांगितलेलं एखादं मौखिक साहित्य असेल तरी कृपया त्यांनी आमच्या समितीशी संपर्क साधावा की जेणेकरून त्याचं ऐतिहासिक मूल्य आपल्याला तपासता येईल आणि नव्याने ते मांडता येईल, हां, आणि त्याचं जतन संवर्धन होईल.
आणि ते जतन होईल.
कारण ते तिथे आपण खास ती सुविधा करणार आहोत की आपल्या घरात त्याचं जतन होणार नाही, पण तिथे ती सगळ्यांना दिसेलच आणि अनादिकालापर्यंत त्याचं व्यवस्थित जतन होईल. त्यामुळे असे जे मालवणातले घराणी आहेत, लोक आहेत ज्यांच्याकडे साहित्य आणि मौखिक स्वरूपात आहेत वेगवेगळ्या प्रकारे, तर त्यांनीही या म्युझियमसाठी आमच्याशी संपर्क साधावा ही तुमच्या माध्यमातून मी विनंती करते. कारण आता गेले सात वर्ष या पी एच डीच्या मा याच्यासाठी जो मी अभ्यास करते तर तेव्हा कळते की आपला विखुरलेला असा इतिहास आहे तो एकसंघटित करणं हे आपलं सिंधुदुर्गवासियांचंच काम आहे वेगवेगळ्या प्रकारे. आणि त्यातलाच हे प्रेरणोत्सव समितीने उचललेलं एक शिवधनुष्यच मी म्हणते की दृश्य रूपात आलेल्या पर्यटकांसमोर हे जावं. आता ताराराणींचा पण इतिहास असा आहे की अनेक महिने ताराराणी सिंधुदुर्ग किल्ल्यात राहिलेल्या होत्या आणि तो कालखंड पण कसा होता, अस्सल पावसाचा कालखंड आहे तो. म्हणजे आत्ताही आपल्याला किल्ल्यात या काळात पावसात जाणं कठीण होतंय, पण त्या काळात भर पावसात महाराणी ताराबाई ह्या आपल्या किल्ल्यात राहिलेल्या होत्या आणि तिथून त्यांनी काय राजकारण केलं यापासून पुन्हा आपण मूळ सिंधुदुर्ग किंवा मालवणवासीय पुन्हा एकदा आपल्याला हे माहीत नाहीये, त्यामुळे हा उजाळा आम्ही या प्रेरणोत्सवमधून देणार आहोत की ताराराणींचं सिंधुदुर्गातील वास्तव्य आणि वास्तव म्हणजे इथे राहून त्यांनी काय राजकारण केलं आणि इथून राजकारण केल्यामुळे पुढची संपूर्ण अठराशे बारा पर्यंत म्हणजे जोपर्यंत इंग्रजांची सत्ता येत नाही तोपर्यंत ताराराणींच्या ह्याचं म्हणजे करवीर घराण्याचंच राज्य आपल्यावर कसं राहिलं याची कारण मीमांसा तिथून आम्ही करणार आहोत. आणि त्याला अनुषंगूनच आम्ही ते मुद्दाम एक नाटक ठेवलेलं आहे की ताराराणींचा पराक्रमही इतर सगळ्यांना समजावा. कारण हेही आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पुढच्या दहा वर्षाच्या राजाराम महाराजांनंतर औरंगजेब इथे असताना संपूर्ण महाराष्ट्राला पेटवणं, एकत्रित ठेवणं आणि औरंगजेबासारख्या माणसाला लढवणं त्याच्या मृत्यूपर्यंत हे काम एकट्या त्या स्त्रीने केलेलं आहे, महाराणी ताराबाईंनी. प्रचंड पराक्रम गाजवलेला आहे, एवढ्या सरदारांना एकत्र ठेवून स्वतः त्या रणांगणावर उतरलेले आहेत. तो इतिहास पुन्हा एकदा सगळ्यांना समजावा यासाठी हे महानाट्य आम्ही ठेवलेलं आहे आणि हे मोफत आहे, सगळ्यांनी हे बघावं यासाठी हे मोफत ठेवलेलं आहे. त्यामुळे मालवणवासियांना आम्ही तुमच्या मार्फत सुद्धा एक हे करतो की या नाटकाला त्यांनी उपस्थित राहून ताराराणींचा पराक्रम पाहावा, अनुभवावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.